या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण भरतीची आपण माहिती बघतोय आणि आजचं लेक्चर हे थोडंसं तांत्रिक आहे. असे मी तीन चार सेशन घेणार आहे तुमच्यासाठी. समाज कल्याणचं जे गृहपाल आहे, महिला गृहपाल असेल किंवा जनरल गृहपाल, निरीक्षक, लघुलेखक, लघुटंकलेखक या पदासाठी काही प्रश्न <clears throat> म्हणजे जे जीके चे तुमचे पंचवीस प्रश्न आहेत, जीके मधले या पंचवीस पैकी एक दोन चार प्रश्न समाज कल्याण विभागावर येऊ शकतात. मग समाज कल्याण विभागाचा इतिहास, समाज कल्याण विभागाच्या योजना, समाज कल्याण विभागाची संरचना, ओके, या गोष्टी तुम्हाला माहित असल्या पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपण इतिहास बघतोय, संरचना बघतोय आणि अजून दोन तीन पीडीएफ मी बनवतोय, त्यावर सुद्धा मी लेक्चर घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला सगळं सोपं जाईल. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, समाज कल्याण भरतीची बॅच त्या ठिकाणी आपण चालवतो आहे आणि त्याचा भाग हे लेक्चर म्हणून तुम्ही बघू शकता. बघा, इतिहास जर म्हणाल तर समाज कल्याण संचालनालय एक अत्यंत महत्वाचं त्या ठिकाणचं एक कार्यालय आहे. त्याची निर्मिती आणि त्याचा इतिहास एकदम सुरुवात जर बघितली ना, एकोणवीसशे अठ्ठावीस पासून या ठिकाणी आपल्याला ही सुरुवात दिसते आहे. त्यावेळेस शासन निर्णय झाला आणि स्टार्ट समितीची स्थापना झाली. बघा, सुरुवात कधी आहे? पाच नोव्हेंबर एकोणवीसशे अठ्ठावीस स्टार्ट कमिटी. त्यावेळेस शासन निर्णयाची नोंद वगैरे या ठिकाणी दिलेली आपण बघतोय त्र्याहत्तर त्रेचाळीस सत्तर. पुढे एकोणवीसशे तीस मध्ये काय होत आहे, ती जी समिती आहे जिला स्टार्ट कमिटी म्हटलं गेलं, तिच्यामध्ये एकूण दहा सदस्यांचा समावेश केला गेला आणि यामध्ये होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या समितीने आपला अहवाल जो आहे तो एकोणवीसशे तीस साली दिलेला आहे. बघा बरं का, याचा पुढे काय संदर्भ येतो तो आपल्याला बघावा लागणार आहे. एकोणीसशे बत्तीस ला काय झालं, <clears throat> जे मागास समाज आहे त्यांच्यासाठी बॅकवर्ड क्लास वेलफेअर डिपार्टमेंटची स्थापना होते. बघा बरं, मागास समाजासाठी backward class welfare department, O H B start I C S खात्याचे पहिले संचालक या ठिकाणी होते. म्हणजे ती जी स्टार्ट कमिटी आहे तिचं नाव स्टार्ट का पडलं, त्यांच्या अध्यक्षतेखाली ती नेमली गेली अठ्ठावीस मध्ये. आणि हे जे बॅकवर्ड क्लास वेलफेअर डिपार्टमेंट आलं त्याचे पहिले संचालक मग हे स्टार्ट होत आहेत. त्यांचं त्या ठिकाणचं योगदान आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आता एकोणवीसशे सत्तेचाळीस साली काय झालं, जेव्हा आपल्याला माहिती आहे भारत स्वातंत्र्य होतो आहे, संचालक बॅकवर्ड क्लास वेलफेअर यांचं कार्यालय मुंबईहून पुण्याला आलं. सुरुवातीला हे कुठे चाललं होतं, सगळं सगळं मुंबईत चाललं होतं, पण सत्तेचाळीस मध्ये हे आलं पुण्याला कार्यालय. आता ऑगस्ट नऊ एकोणवीसशे सत्तेचाळीस ला काय होतं आहे, श्री गणपती देवाजी तपासे जे मंत्री आहेत मंत्री आहे उद्योग, मत्स्य व्यवसाय आणि मागासवर्गीयाच्या कल्याणाचे तपासे नावाचे मंत्री गणपती तपासे यांनी नऊ आठ सत्तेचाळीस रोजी पुणे येथील संचालनालयाच्या इमारतीची कोनशिला बसवली. बघा, ही जी पुण्यातली इमारत आहे हिची जी कोनशिला बसवली जाते आहे एकोणवीसशे सत्तेचाळीस मध्ये बसवली जाते आहे. इमारतीबद्दल मी बोलतो. सत्तावन्न मध्ये काय झालं? तेवीस सप्टेंबर एकोणवीसशे सत्तावन्न मध्ये मुख्य निरीक्षक प्रमाणित शाळा आणि संचालक बॅकवर्ड क्लास वेलफेअर या दोन कार्यालयांचं एकत्रीकरण करण्यात आलं आणि समाज कल्याण संचालनालय स्थापन झालं एकोणवीसशे सत्तावन्न मध्ये. यामध्ये मुख्य निरीक्षक प्रमाणित शाळा आणि हे जे बॅकवर्ड क्लास वेलफेअर आहे हे दोन्ही कार्यालय एकत्रित करण्यात आलेले आहेत. सत्तावन्न हे वर्ष आपल्याकडे महत्वाचं आहे, कारण या वर्षी हे संचालनालय या ठिकाणी निर्माण होतो आहे, त्याची स्थापना होते आहे. आता समाज कल्याण विभागाची निर्मिती झाली. शिक्षण व समाज कल्याण अशी दोन खाती त्या ठिकाणी एकोणीसशे बहात्तर मध्ये करण्यात आली. बघा, विभाग कधी आला? संचालनालय आहे सत्तावन्नच, पण उद्या तुम्हाला विचारलं समाज कल्याण विभाग कधी स्थापन झाला, तर मग तुमच्याकडे शिक्षण आणि समाज कल्याण असे दोन विभाग जे आहेत ते एकोणीसशे बहात्तर ला स्थापन झाले, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, शिक्षण विभागही तेवढंच महत्वाचं आहे आपल्यासाठी. ओके, हे दोन्ही एकोणीसशे बहात्तर ला सुरू होत आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशी ला काय होत आहे? या विभागामध्ये काही बाबी आणखी जोडली गेल्या, म्हणजे समाज कल्याण तर होतच, यामध्ये सांस्कृतिक कार्य, क्रीडा, पर्यटन असं याचं मोठं नामकरण झालं त्र्याऐंशी मध्ये. म्हणजे क्रीडा असेल, पर्यटन असेल, सांस्कृतिक कार्य असेल आणि सामाजिक कल्याण असेल, हे सगळं चारींचं एकत्रीकरण या ठिकाणी होतंय. त्याचं नामकरण त्या पद्धतीचं होतंय. त्र्याण्णव मध्ये पर्यटन हा विषय गृह विभागाकडे देण्यात आला. बरोबर, आता हे आपण बघतोय, आता सध्या तर ती पर्यटन आहे स्वतंत्र वेगळंच झालंय, स्वतंत्र असा पर्यटन मंत्री आपण बघतोय. पुढे मार्च नव्याण्णव मध्ये काय होतंय? समाज कल्याण विभागाचं विभाजन होते. बघा, नव्याण्णव मध्ये काय विभाजन होते? विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग कल्याण विभाग अशी वेगवेगळी स्वतंत्र विभागांमध्ये याची वाटणी होती आहे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. बघा, विमुक्त जातींसाठी वेगळं, भटक्या जमातींसाठी वेगळं, ओबीसी साठी वेगळं, विशेष मागास प्रवर्गासाठी वेगळे, असे स्वतंत्र विभाग जे आहे ते समाज कल्याण विभागाचे या ठिकाणी तयार करण्यात येत आहेत. कधी? एकोणवीसशे नव्याण्णव मध्ये, हे आम्हाला माहित असावं. दोन हजार एक ला काय झालं? नाव बदलवलं. समाज कल्याण, सांस्कृतिक कार्य आणि क्रीडा विभागाचं नाव जे आहे सामाजिक न्याय, म्हणजे समाज कल्याणच्या ऐवजी सामाजिक न्याय हा शब्द या विभागाला देण्यात येतो. पुढे पुढे सांस्कृतिक कार्य आणि क्रीडा हे वेगळं, मग ते जसंही तसं पर्यटन गृह विभागाकडे गेलंय, ते आपल्याला माहित झालं. पुढे आपण जातोय.
म्हणजे अशा पद्धतीने हे नामकरण दोन हजार एक पर्यंत आपल्या लक्षात येत आहे. आता काही स्थित्यंतर झाली समाज कल्याण विभागाच्या. आता आपण संचालनालयाच्या वरती बोललो, त्याच्यातून ते मग समाज कल्याण विभाग वगैरे वगैरे कसं स्थापन झालं ते आपण बघितलं. पण आता जे समाज कल्याण विभाग आहे त्याचं एकोणीशे बत्तीस मध्ये बॅकवर्ड क्लास वेलफेअर डिपार्टमेंट बत्तीसला आला आपण बघितलं वरती. सत्तावन्न मध्ये काय झालं, पुण्याला हे याची कोनशिला बसवली जाते. सत्तावन्न मध्ये समाज कल्याण संचालनालय पुण्याला स्थापन झालं, ते एक आपण बघतोय. मग त्याच्यामध्ये अनेक बाबी होत्या सत्तावन्न मध्ये. ब्याऐंशीला आदिवासी विकास विभाग हा स्वतंत्र या ठिकाणी होतोय. बघा, आदिवासी विकास विभाग हा स्वतंत्र ब्याऐंशी मध्ये. एक्क्याण्णवला महिला आणि बालविकास विभाग हा स्वतंत्र होतोय. म्हणजे आधी जे एकत्रित होतं ना त्याला आता ही महिला आणि बालविकास, तुम्हाला तुमच्यातले बरेच विद्यार्थी तिकडे महिला बालविकास विभागाचे फॉर्म भरून बसलेले असणार, तुम्हाला त्यातलं हे माहित असलं पाहिजे की एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये महिला आणि बालविकास स्वतंत्रपणे त्या ठिकाणी निर्मिती होतो आहे. दोन हजार मध्ये अपंग कल्याण आयुक्तालयाची निर्मिती होते आहे. बघा, हे समाज कल्याण म्हणजे काय, समाज कल्याणमध्ये हे सगळे घटक आहे, या सगळ्या वेगवेगळ्या घटकांचं कल्याण करायचंय. मग त्यासाठी वेगवेगळ्या शाखा, वेगवेगळे विभाग आम्ही कधी तयार केले ते हे फार महत्वाचं आहे तुमच्या परीक्षेत. नाही तुम्ही जे म्हणतात ना दोन चार प्रश्न जे येणार म्हणतो मी तुम्हाला, ते याच्यातलेच येते. पुढचे जे दोन तीन लेक्चर हे घेणार आहे मी त्यातले दोन हजार एक मध्ये विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग कल्याण संचालनालय त्याची निर्मिती होते आहे. दोन हजार एक ला हे संचालनालय या ठिकाणी येत आहे, लक्षात ठेवा. आता नेमकं महाराष्ट्रामधला जो समाज कल्याण विभाग आहे त्याला एक थोडक्यात जर आपल्याला बघायचं झालं तर यांची वसतिगृह वगैरे काय कुठे किती, शासकीय वसतिगृह जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर या ठिकाणी आहेत. अनुदानित वसतिगृह बघा किती मोठे, तेवीसशे अठ्ठ्याऐंशी. विभागीय स्तर, आता सध्याचे तुम्हाला सामाजिक न्यायमंत्री कोणते विचारलं जाईल, आला प्रश्न तर तुम्हाला तो देता आला पाहिजे. सामाजिक न्यायमंत्री काल परवाच त्यांनी एका वसतिगृहाला भेट दिली आणि त्या वसतिगृहाची स्थिती किती वाईट होती ते आपण बघितलंय न्यूजवर. तर सध्याचे सामाजिक न्यायमंत्री कोण आहेत तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन निवासी शाळा शंभर आहेत, <clears throat> एक हजार क्षमतेची सात वसतिगृह आहेत विभागीय स्तरावर. विभागीय स्तरावरच्या वसतिगृहाला काल परवा एक सामाजिक न्यायमंत्र्यांनी त्या ठिकाणी भेट दिली होती आपल्या महाराष्ट्रात, आणि तिथली जी कंडिशन काय आहे मग ती विद्यार्थ्यांनी सांगितली, म्हणजे वाईट अवस्था. पुढे महाविद्यालय समाजकार्य एक्कावन्न, सफाई कामगारांच्या निवासी शाळा आहेत दोन, <clears throat> अनुसूचित जातीच्या आश्रमशाळा पंधरा आहेत, विभागीय स्तरावरची I T I सात आहेत, दलित वस्त्या महाराष्ट्रामध्ये सदोतीस हजार आहे जवळपास, सामाजिक न्याय भवन चौतीस आहेत ज्यांना डॉक्टर आंबेडकरांचं नाव आहे. उद्या सोपा प्रश्न येईल, महाराष्ट्रामधील सामाजिक न्याय भवनांना कोणाचं नाव दिलंय, प्रश्न काय येईल माहित नाही आम्हाला, आम्हाला तयारी करावी लागेल. दीर्घ मुदतीचे कर्ज दिल्या सुतगिरण्या दहा आहेत, मातोश्री वृद्धाश्रम पस्तीस आहेत आणि अर्थसहाय्य दिले जाणारे अनुसूचित जातीच्या सहकारी संस्था दोनशे सत्याऐंशी आहेत, आम्हाला माहित असलं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
पण महत्वाचं तुमच्यासाठी हे समाज कल्याण भरतीचा हा पूर्ण कोर्स, ही बॅच, ज्यामध्ये गृहपाल महिला, जनरल, निरीक्षक, लघुलेखक, लघुटंकलेखकची आपण संपूर्ण तयारी करून घेतोय. मराठी पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस, बुद्धिमत्ता पंचवीस, टोटल सिलेबसनुसार तयारी. आणि आजचं सेशन या सामान्य ज्ञानाच्या पंचवीस प्रश्नामधला एक भाग आहे. याचे सराव पेपर जे आहेत ते तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये आपण देतोय. बघा, आपण मुख्य सेविकेची बॅचमध्ये देत नाहीये, ते वेगळे घ्यावे लागतात. इथे तुम्हाला सराव पेपर बॅचमध्ये भेटतायत, हे लक्षात घ्या. ओके, पाच फुल पेपर आहेत, समाज कल्याणची बॅच आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तयारी करू शकता. आपलं पुढे आता बघायचे संरचना, स्ट्रक्चर. संरचना तुम्हाला माहित असली पाहिजे, कशा पद्धतीने स्वरूप या समाज कल्याण विभागाचं. एकतर इथे कॅबिनेट मंत्री, सध्याचे कॅबिनेट मंत्री कोण तुम्हाला माहित असेल, राज्यमंत्री स्टेट मिनिस्टर ते तुम्हाला माहित असावे, सचिव कोण आहेत तुम्हाला माहित असावे. या विभागाचे तीन गोष्टी तुम्हाला वेबसाईटवर भेटतात. ओके, या समाज कल्याण विभागाची वेबसाईट सर्च करा. यामध्ये मग कमिशनर असणारे, कमिशनर मग ते सोशल वेलफेअरचे वेगळे कमिशनर आहे, डिसेबिलिटी अफेअरचे वेगळे कमिशनर आहे, व्हीजीएनटीचे वेगळे डायरेक्टर या ठिकाणी आहे, बार्टीचे डायरेक्टर आहे. ओके, मग इथे सीव्हीसी कमिटी असते बार्टीमध्ये एक पंधरा जणांची, रिजनल डेप्युटी कमिशनर सात आहेत, म्हणजे सात विभागांसाठी सात रिजनल डेप्युटी कमिशनर आहेत. Assistant commissioner of state sector छत्तीस आहेत प्रत्येक जिल्ह्याला आपण म्हणूया. पुढे डिस्ट्रिक्ट सोशल वेलफेअर ऑफिसर आहे जिल्हा परिषदेचे तेहतीस, जे लोकल सेक्टरवर काम करणार आहेत. अशा पद्धतीची तिकडची रचना. पुढे काय, आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, यामध्ये विशेष अधिकारी आहे, सहआयुक्त अनुसूचित जाती उपाययोजना आहे, उपायुक्त नियोजन आहे, उपायुक्त नागरिक हक्क संरक्षण आहे, सहाय्यक आयुक्त व्यसनमुक्ती आणि प्रचार कार्य आहे, सह आयुक्त शिक्षण आहे, महासंचालक जे आपण डॉक्टर आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण म्हणतो त्यासाठी स्वतंत्र महासंचालक आहे, लेखासाठी उपायुक्त आहेत, आस्थापनेसाठी उपायुक्त आहे, संशोधन अधिकारी राज्य मागास आयोगाचे ते त्या ठिकाणी तुम्ही बघताय. आणि मग यांचे इथे मग खाली उपायुक्त, वेगवेगळे संशोधन अधिकारी अशी ही रचना या ठिकाणी आयुक्त स्तरावरची आपण जे म्हणतोय प्रशासकीय ती बघतोय. पुढे वेगवेगळ्या प्रादेशिक विभागासाठी त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांची नेमणूक आहे. बघा इथे काय आहे, तुम्हाला प्रादेशिक उपायुक्त दिले विभागाने. आता समजा इथे आपण मुंबईचं डिटेल बघू, नंतर इतर मग सेम तसंच आहे. इथे एक सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आहे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी आहे वर्ग एकचा, समाज कल्याण अधिकारी गट ब चा एक आहे, सहाय्यक संचालक आहे वित्त लेखा वर्ग एक आणि लेखाधिकारी आहे वर्ग दोन. बघा बरं, हे मुंबईचे. नंतर तसंच पुण्यामध्ये आहे, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे प्रादेशिक उपायुक्त, नाशिकला आहे, अमरावतीला आहे, नागपूरला आहे, लातूरला आहे. उद्या तुम्हाला सोपा प्रश्न आहे की असे प्रादेशिक उपायुक्त किती किती ठिकाणी आहेत, मग ते तुमच्या लक्षात येतं एक दोन तीन चार पाच सहा सात ठिकाणी असे उपायुक्त आहेत. आता जात प्रमाणपत्र समिती आहेत बघा, विभागीय.
कुठे कुठे आहे? मुंबई, नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर, औरंगाबाद. मग यामध्ये समिती एक, समिती दोन, मग मुंबई विभागामध्ये कोकण भवन, रत्नागिरी, बांद्रे अशा तीन समिती आहेत. नाशिकमध्ये नाशिक आणि धुळ्याला आहे. पुण्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, पुण्याला आहे. अमरावतीमध्ये अमरावती, अकोल्याला आहे. नागपूरमध्ये नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी आहे. आणि औरंगाबादमध्ये औरंगाबाद, लातूर या ठिकाणी आहे. मग त्या ठिकाणी संशोधन अधिकारी, पोलीस उपाधीक्षक, पोलीस निरीक्षक असे त्या ठिकाणी त्या समितीमध्ये असलेले लोक असतात, तेही आपलं माहीत असावं. पुढे ऍडमिनिस्ट्रेशन प्रोफाईल ऑफ कॉर्पोरेशन या ठिकाणी असतात मॅनेजिंग डायरेक्टर, त्यामध्ये असतात जनरल मॅनेजर, मग deputy general manager, office assistant, regional manager, district manager, peon वगैरे या सगळ्या बाबी त्या ठिकाणी असतात. आता काही महत्वाचे ऑफिसेस आहे, उद्या तुम्हाला प्रश्न त्यावर येऊ शकतो की समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र शासनाचं कुठे, समाज कल्याण आयुक्तालय कोठे आहे, तर ते पुण्याला आहे. दुसरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कुठे आहे? पुण्याला आहे. आपण थोडं थोडं या सगळ्यांबद्दल बघणार आहे, पण ते पुढच्या लेक्चर्समध्ये बघणार आहे. तुम्ही नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा, तिथे तुम्हाला ही पीडीएफ मी देणार आहे आणि पुढच्या पीडीएफ सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी समाज कल्याणच्या बॅचमध्ये भेटतील. महाराष्ट्राचा महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग जो आहे तो पुण्याला आहे. बघा बरं, म्हणजे तुम्हाला तीनही संस्था ह्या पुण्याला दिसत आहेत, समाज कल्याण संदर्भातल्या महत्वाच्या तीनही संस्था. आता योजना आपल्याला फक्त एक जनरल फक्त माहिती बघायची, योजनांची यादी बघतोय आपण. त्यामधल्या काही योजना अशा की ज्या थोड्याशा डिटेलमध्ये माहित असाव्यात, ते मी पुढच्या लेक्चरला कव्हर करणार आहे. अनुसूचित जातीच्या शंभर विद्यार्थ्यांना देशांतर्गत शिष्यवृत्ती दिली जाते, याचे डिटेल्स आहे, आपण ते पुढे बघू. मला ज्या योजना महत्वाच्या वाटतात त्याचे. पुढे परदेशामध्ये शिक्षणासाठी शिष्यवृत्ती आहे, राजर्षी छत्रपती शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती आहे. ओके, राजर्षी छत्रपती शाहू महाराज गुणवत्ता पुरस्कार आहे. उद्या तुम्हाला येईल प्रश्न की अशा ही शिष्यवृत्ती कोणाच्या नावाने चालवली जाते किंवा असा असा पुरस्कार आहे कोणाच्या नावाने दिला जातो, छत्रपती राजर्षी शाहू महाराज. पुढे मग सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती ही कोणासाठी असणार आहे? मुलींसाठी असणार आहे. अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करणाऱ्या पालकांच्या मुलांना भारत सरकारचा मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती पुरस्कार आहे, सॉरी शिष्यवृत्ती आहे. निर्वाह भत्ता आहे सैनिक शाळेतल्या विद्यार्थ्यांना, मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती तुम्ही बघतायत. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आहे. शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क माफी संदर्भात काही बाबी आहेत. निर्वाह भत्ता, विद्यावेतन या ठिकाणी भेटतात I T I मधल्या विद्यार्थ्यांना, ते आम्हाला माहीत असावं. मागेल त्याला व्यावसायिक प्रशिक्षण हा एक कार्यक्रम आहे. कोणकोणत्या योजना आपल्याला किमान माहीत असावी जनरल, मग पुढे आपण त्याला थोडं ड्रिल आणखी बघूया. पुढे समाज कल्याण संस्थांना अनुदान या ठिकाणी यांच्याकडून दिले जातं. काही वेगवेगळ्या अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांचे जे सेल्फ हेल्प ग्रुप आहेत, स्वयं सहायता बचत गट, त्यांना या ठिकाणी काही संसाधने पुरवण्याचा प्रयत्न यांच्याकडून होतो आहे. गटई कामगार आहेत त्यांना या ठिकाणी काही बाबींचा पुरवठा दीर्घकालीन मुदत कर्ज जे आहे ते या ठिकाणी दिलं जातं. अर्थसहाय्य दिलं जातं. पुढे कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण आणि स्वाभिमान योजना आहे, ती कशासाठी आहे? अनुसूचित जाती आणि नवबद्ध घटक त्यांचे दारिद्र्यरेषेखालील जे भूमिहीन शेतमजूर आहेत त्यांना दोन एकर ओलिताखालील आणि चार एकर कोरडवाहू शेतजमीन कसण्यासाठी हे उपलब्ध करून देऊन त्यांची आर्थिक उन्नती व सामाजिक स्तर उंचावण्यासाठी ही योजना आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण आणि स्वाभिमान योजना. पुढे कर्मवीर पद्मश्री दादासाहेब गायकवाड जन्मशताब्दी आणि बक्षीस वितरण सुद्धा या ठिकाणी राबवण्यात आलं होतं. पुढे शाहू फुले आंबेडकर पारितोषिक योजना आहे, ती कुणासाठी आहे? ज्यांनी चांगलं योगदान दिलेलं आहे त्यांच्यासाठी योजना आपण बघतोय. पुढे स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान या ठिकाणी दिले जाते. वेगवेगळ्या नावाने समाजभूषण पुरस्कार डॉक्टर आंबेडकरांच्या नावाने, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार या ठिकाणी आहे, संत रविदास पुरस्कार आहे. पुढे स्वच्छता अभियान या ठिकाणी तुम्ही बघताय फुले शाहू आंबेडकरांच्या नावाचं. रमाई आवास योजना आहे घरकुलासाठी. ओके, आणि ती नागरी आणि ग्रामीण दोन्ही भागामध्ये आहे. अनुसूचित जाती आणि नवबद्ध घटकांसाठी महत्वाचं आहे, लहान लहान मुद्दे कामाचे. पुढे या वस्तींचा विकास करणे, पूर्व प्रशिक्षण जे असतं वेगवेगळ्या परीक्षांसाठी तर ते आहे. काही गृहे या ठिकाणी जिल्हा परिषद अंतर्गत यांना देण्यात येत आहेत. आंतरजातीला विवाह प्रोत्साहन योजना ती इथे महत्वाची आहे. ओके, आर्थिक सहाय्य वेगवेगळ्या बाबीमध्ये दिले जात आहे. तर अशा पद्धतीने आणि पुनर्वसना संदर्भातले काही कार्यक्रम, या सगळ्या समाज कल्याणविषयक योजना आहेत आणि निश्चितपणे या योजना आपल्याला माहीत असल्या पाहिजे. आता समाज कल्याणचं जे बेसिक सगळे लेक्चर्स आहेत, टेस्ट पेपर आहे, ते सगळे तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर या ठिकाणी अवेलेबल आहे आणि तुम्हाला तिथे जाऊन अभ्यास करता येईल. चला आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.